हॅलो ट्रेडर्स, नमस्कार. मी sarika pawale स्वागत करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ऑप्शन ट्रेडिंगची एक स्ट्रॅटेजी. आता बऱ्याच दिवसानंतर आपण ऑप्शन ट्रेडिंगची स्ट्रॅटेजी घेऊन आलेलो आहोत, जे आपण आपल्या डेली ट्रेडिंगमध्ये यूज करू शकतो. ठीक आहे, तर स्ट्रॅटेजी काय आहे ते पाहूया आपण चार्टवर. सगळ्यात अगोदर निफ्टीमध्ये आपल्याला याला यूज करायचं आहे. तर ही एक प्राइस ऍक्शन स्ट्रॅटेजी आहे ज्यात आपण काम करायचंय. ठीक आहे, आपण नॉर्मली मॉर्निंगच्या स्ट्रॅटेजी बऱ्याच बघितलेल्या आहे, आपण काम करतो. परंतु जर समजा आपल्याला दुपारी काम करायचंय मार्केटमध्ये 1 वाजता 2 वाजता, तर यावेळेस आपण कोणती स्ट्रॅटेजी वापरू शकतो? त्यासाठी एक सिंपल स्ट्रॅटेजी आहे, प्राइस ऍक्शन बेस आहे. ठीक आहे, सो त्यासाठी आपण याचा अगोदर बघूया की याच्यामध्ये आपल्याला कसा यूज करायचाय. सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचंय की जो आपला 5 मिनिट चार्ट असतो तो चार्ट ओपन करायचा आहे निफ्टीचा. त्यामध्ये आपल्याला सकाळी मार्केट कुठेही असो, ठीक आहे, आपल्याला काय करायचंय, 1 वाजण्याच्या 5-10 मिनिटं अगोदर मार्केटमध्ये यायचंय आणि तेव्हा आल्यानंतर आपल्याला हे बघायचंय की मार्केट 1 वाजेपर्यंत, दुपारच्या 1 वाजेपर्यंत मार्केटने काय हाय बनवला आणि काय लो बनवला. म्हणजे मार्केट 1 वाजेपर्यंत कोणत्या हायला होतं, कोणत्या लोला होतं, ह्या दोन लेवल आपल्याला मार्क करून घ्यायचंय. 1 वाजताच्या 5 मिनिट अगोदर या किंवा 1 वाजता जरी आलं तरी मार्केटनं कोणता हाय आणि लो बनवला हे आपल्याला इथं चेक करायचंय. सो इथं आपण बघूया लॅटेस्ट एक्झाम्पल सहित बघूया. ठीक आहे, सो लॅटेस्ट जर आपण बघितलं, आज मार्केट खूप मोठ्या प्रमाणात गॅप डाऊन ओपन झालेला आहे बघा, है ना. आणि मग मार्केटमध्ये 1 वाजताच्या आधी कॅन्डल बघायची, 1 वाजताच्या याच्यातली कोणती कॅन्डल आहे, तर ही जी ग्रीन कॅन्डल आपल्याला छोटी दिसत आहे ती आहे 1 वाजताची कॅन्डल. ठीक आहे, ही कॅन्डल जी आहे 1 वाजताची कॅन्डल आहे. सो या कॅन्डलमध्ये आपण जर बघितलं काय करायचं, मग याच्या अगोदर मार्केटचा हाय लो काय होता, मार्केटचा हाय लो काय होता इथे आपण पाहूया. हाय होता हा आणि लो होता इथे, राईट, हा लो होता. मेन म्हणजे हे कॅन्डलची वीक पेक्षा कॅन्डलची बॉडी बघायची, म्हणजे कॅन्डलची बॉडी इथे येते. सो ह्या दोन जे असतील लेवल या लोचं काम करते. ठीक आहे, हा सपोर्ट झोन असेल डाऊन साईडचा लो म्हणजे, आणि वरचा जो हाय असतो तो रेजिस्टन्सचं काम करेल. मग सपोर्ट वरून मार्केट काय होईल, एकतर सपोर्ट घेऊन वर जाईल, अदरवाईज सपोर्ट ब्रेक केल्यावर मार्केट खाली जाईल. मोस्टली आपल्याला ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन ट्रेड बघायचा आहे. म्हणजे जर लो ब्रेक झाला डाऊन साईडचा ट्रेड घ्यायचाय, हाय ब्रेक झाला तर अप साईडचा ट्रेड घ्यायचा या स्ट्रॅटेजीनुसार. ठीक आहे, आता ह्या दोन्ही लेवल कधी ब्रेक झाल्या आपण जर इथं बघितलं 1 वाजताच्या नंतर मग 1:15 ला ब्रेक होईल, 1:30 होईल, 2 वाजता होऊ शकतो. फक्त 3च्या नंतर जर दोन्हीपैकी एक लेवल ब्रेक झाली तर आपल्याला अशा वेळेस ट्रेड नाही करायचंय. ठीक आहे, तर इथे आपण जर पाहिलं कुठे ब्रेक झालं, 5 मिनिटाची कॅन्डल क्लोज होऊ देऊ शकता किंवा फक्त लेवल ब्रेक होऊन खाली जरी गेलं तरी ट्रेड करू शकता डाऊन साईडला. पण अप साईडला ट्रेड करताना 5 मिनिटाची कॅन्डल क्लोज होऊ द्यायची आणि त्याच्या हाय ब्रेक केला तर ट्रेड घ्यायचंय. कारण अप साईडचा जेव्हा ब्रेक होतो तेव्हा जास्त प्रमाणात मार्केट वीक असतं. सो जर आपल्याला तिथे कन्फर्मेशन भेटलं तरच वरच्या साईडला आपण ट्रेड करू शकता. ठीक आहे, आता इथे जर पाहिलं लो कधी ब्रेक झाला, 1 नंतर ही एकची कॅन्डल आहे, याच्यानंतर बघा लगेच एक 10-15 मिनिटांनी लोच्या खाली मार्केट आलं आणि ह्या कॅन्डलला तर बघा खाली आलं मार्केट. आता इथून जर मार्केट बघितलं की थोडं काय झालं, इथे जी लेवल होती 635, 635 वरून मार्केट 676 गेलतं आणि मग जे खाली आलं आपल्याला डाऊन साईडची मुवमेंट इथे भेटली. आपण 10 पॉईंटचा स्टॉप लॉस, त्यानंतर 10, 15, 20 पॉईंटचं टार्गेट ठेवू शकता. ठीक आहे, आता इथे कोणता ट्रेड घ्यायचंय, आपण नॉर्मली ऍट the मनी किंवा जवळचा इन the मनी आपण घेऊ शकतो, ज्याचा प्रीमियम 100च्या जवळ आहे निफ्टीमध्ये, त्याचा आपण ट्रेड करू शकतो. आणि 5 मिनिटाची कॅन्डल क्लोज झाली आणि जर आपण घेतलं तर ते अजून बेस्ट असेल, म्हणजे तिथे सस्टेन झाल्यासारखं होईल आणि मग आपल्याला मुवमेंट भेटू शकते. ठीक आहे, सो आज मार्केटने डाऊन मुवमेंट दिली, मार्केट सरळ स्ट्रेट मध्ये गेलं होतं 635 वरून 560 पर्यंत, म्हणजे जवळपास इथून किती पॉईंटची मुवमेंट झाली, 70-75 पॉईंटची मुवमेंट झालेली आहे. 75 पॉईंट मध्ये आपल्याला 30 पॉईंटच्या जवळ आपल्याला आपल्या पुटमध्ये फायदा होईल. ठीक आहे, मागच्या दिवशी बघूया. मागच्या दिवशी 1 वाजताची कॅन्डल बघायची, 1 वाजताची ही रेड कॅन्डल होती. याच्या आधी मार्केट इथं वर होतं, इथे हाय बनवला होता मार्केटने, त्यानंतर इथं लो बनवला होता, है ना, इथे लो होता. मग 1 वाजताच्या नंतर ब्रेक झालाय का बघायचं. आता इथं लो इथे पण येतो, म्हणजे सगळ्यात खाली जर म्हटलं, आणि ह्या कॅन्डलचा पण लो येईल. ओके, मग या दोन्हीलाही ब्रेक कधी केलं, इथे ब्रेक केलं. इथे आपण ट्रेड घेऊ शकतो 1 वाजून 10 मिनिटांनी, म्हणजे 10 मिनिटाच्या नंतरच इथे ब्रेकडाऊन भेटला. इथून आपण पी घेतला तर 22,027 वरून मार्केट 21,970 पर्यंत आलेलं होतं, जे की आपल्याला 55 ते 57 पॉईंटची मुवमेंट डाऊन साइड मध्ये झालेली होती. ठीक आहे, सो इथे पण आपल्याला डाऊन साइडची मुवमेंट भेटलेली आहे. मागच्या दिवशी बघूया, इथे 1 वाजताची कॅन्डल आहे ही, ठीक आहे. ही जी रेड कॅन्डल आहे 1 वाजताची, याच्या आधीचं मार्केट होतं, इथे होता हाय आणि इथे होता लो, है ना. मग यामध्ये हाय ब्रेक झालेला होता. जर आपण याचा बघितलं, वरी पण बघा वीक आणि कॅन्डलचं हे, सो दोन्ही लेवल कुठं ब्रेक झाल्या आणि वरच्या साईडला ब्रेक झाल्यावर हाय ब्रेक होऊ द्यायचा. तर इथे कॅन्डल ब्रेक झाली, हाय पण ब्रेक झाला आणि 22,087 वरून मार्केट गेलेलं आहे कुठपर्यंत. आपण जर 3 वाजून 25 मिनिटाची कॅन्डल पाहिली तर 22,108, म्हणजे इथून किती पॉईंट मार्केट गेलेलं आहे, जवळपास इथून 30 पॉईंट, 30-35 पॉईंटची मुवमेंट मार्केटनं दिलेली आहे. आता जर इथे थोडा लेट ट्रेड भेटला 3च्या जवळ, तर अशा वेळेस आपण मोस्टली अवॉइड करू शकतो. 3च्या जवळ जर आपण घेतलं तर मग मुवमेंट व्हायला पण वेळ नसतो, है ना. तर अशा वेळेस अवॉइड पण करू शकतो किंवा मग 1-2 लॉटने आपण ट्रेड पण करू शकतो. इथे पण वर्क झालेलं आहे. मागच्या दिवशी अजून बघूया. ओके, या दिवशी जर आपण बघितलं 1 वाजताची कॅन्डल, 1 वाजताची कॅन्डल आहे याच्यामध्ये ही वाली, ठीक आहे. ही जी आहे रेड कॅन्डलच्या अगोदरची, ही 1 वाजताची. मग याच्या अगोदर मार्केटनं हाय हा बनवला होता आणि लो बनवला होता इथे. मग याच्यात काय ब्रेक झाला, तर लोला तर मार्केट येणार नाहीये, पण हाय ब्रेक झाला. हाय ब्रेक झाल्यावर जर आपण इथं कॉल घेतला याच्या ब्रेकला, तर 21,872 वरून मार्केट गेलेलं होतं आधी 97, म्हणजे इथून जवळपास 15 पॉईंटची मुवमेंट झाली. त्यानंतर रिट्रेसमेंटला मार्केट आलं आणि पुन्हा मार्केट जेव्हा गेलं तेव्हा गेलं 21,929, म्हणजे इथून मार्केटनं दिलेली आहे 60-70 पॉईंटची मुवमेंट. इथे जर घेतलो असतो तर आपल्याला छोटा प्रॉफिट झाला असता, आपण जर वेट केला तर इथला पण प्रॉफिट आपल्याला भेटला असता. म्हणजे मार्केट अप साईडला गेलं. आता इथे आपण कुठे एक्झिट करणार हे त्या मार्केटनुसार आणि आपल्या सायकोलॉजीनुसार डिपेंड आहे, राईट. कारण आपल्याला सगळी मुवमेंट कुठे भेटत नाही, ते आपल्या ट्रेडिंगनुसार ते आपण ठरवू शकतो. सो इथे पण मार्केट वर गेलेले आहे. आता लास्ट अँड बेस्ट एक्झाम्पल बघूया ह्या दिवसाचं. या दिवशी काय झालेलं आहे आणि तुम्ही मागे अजून चेक करू शकता. सो याचा हा अगोदर 1 वाजताची कॅन्डल होती ही वाली रेड, म्हणजे याचा लो होता इथे, हाय होता इथे. सो लो ब्रेक झाला इथं, लो ब्रेक झाल्यावर मार्केट 640 वरून 593 आलेलं आहे, म्हणजे इथून सुद्धा 45 पॉईंटची मुवमेंट मार्केटनं खाली दिलेली आहे. इथे पण डाऊन साईड ब्रेक झाला, इथे आपण ट्रेड घेतला तर पुटमध्ये फायदा झाला असता. या प्रकारे ही आहे आपली आजची ऑप्शन स्ट्रॅटेजी, जी आपल्याला दुपारी ट्रेड देणार आहे. एकच ट्रेड भेटेल आपल्याला, पण चांगला भेटू शकतो. आपण जर कंटिन्युअस याच्यानुसार ट्रेड केला तर आपली 70-80% जवळ ॲक्युरसी सुद्धा येऊ शकते. तर मित्रांनो, स्ट्रॅटेजी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे पुढे सुद्धा अशा स्ट्रॅटेजी आपण घेऊन येऊया. याच्यात जर काही क्वेश्चन असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा.
आणि स्ट्रॅटेजी सगळ्यात अगोदर तुम्ही बॅकटेस्ट करा, काही दिवस लाईव्ह मार्केटमध्ये चेक करा आणि मगच त्यामध्ये तुम्ही ट्रेड करू शकता. ठीक आहे. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओला लाईक शेअर केलं नसेल तर लाईक शेअर पण जरूर करून घ्या. ठीक आहे मित्रांनो, सो धन्यवाद. लवकरच भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye and take care.